अवघे ब्रह्मरूप रिता नाही ठाव, प्रतिमा तो देव कैसा नव्हे. नाही भाव तया सांगावे ते किती, आपुल्याला मती पाखांडिया. जया भावे संत बोलिले वचन, नाही अनुमोदन शाब्दिकांसी. तुका म्हणे संती भाव केला बळी, न कळता खळी दुषिला देव. सर्व चराचर सृष्टीमध्ये ब्रह्म भरून राहिलेले आहे, म्हणजे तो पाषाणाच्या धातूच्या मूर्तीमध्ये कसा नसणार? पाखंडी किंवा नास्तिक मनुष्याला हे सांगून काय उपयोग? जे नास्तिक आहेत, जे देवधर्म देवपूजा करत नाहीत, ते लोक म्हणतात की मूर्तीमध्ये देव कसा काय उतरणार आहे? तर संत तुकाराम महाराज त्यांना सांगू इच्छितात की सर्व सृष्टीमध्ये ब्रह्मच भरून राहिलेला आहे, म्हणजे तुमच्यामध्ये, आमच्यामध्ये, सर्व पानाफुलांमध्ये, पक्ष्यांमध्ये देवच भरून आहे, तर तो मूर्तीमध्ये कसा नसणार आहे? संतांच्या मनातील श्रद्धा व भक्ती शब्द पंडितांच्या मनी नसल्यामुळे त्यांना अनुभवाचे महत्त्वसुद्धा कळणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, संत सगुण भक्तीचा अनुभव कळाला नसल्यामुळे ते सगुण भक्तीचा निषेध करतात.